तर बघू शकता आपलं चिकन पूर्णपणे शिजून झालेलं आहे. माऊली स्पेशल मसाला वापरून आपलं चिकन तयार झालेलं आहे. आपण तयार केलेलं आहे चुलीवरचं चिकन, भाकरी, राईस. चिकन आता आपण स्वच्छपणे आपलं धुवून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, लिंबू ॲड करणार, हळद आणि थोडंसं मीठ. हे आता बनवतो आपण चुलीवरचे चिकन बनवतोय. सर्वात पहिले आपण तेल टाकून घेऊया. लवंग, मिरे आणि तेजपत्ता. त्याच्यामध्ये आपण कांदा खोबरे पेस्ट हे ॲड करतोय. यामध्ये आता ॲड करूया आलं लसूण पेस्ट. त्या मसाल्यामध्ये आपण माऊली स्पेशल काळा मसाला ॲड करणार आहोत. हे आहे आपली स्पेशल माऊली स्पेशल लाल मिरची पावडर. हा ॲड करतो आपण माऊली स्पेशल गरम मसाला, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ ॲड करतो आपण आता याच्यात. हा maulimasala चारशे ऐंशी रुपये किलो आहे. maulimasala ऑर्डर करण्यासाठी तुम्ही खालील नंबरवर संपर्क साधू शकता. हा मसाला प्रिपेअर ऑर्डर आहे, म्हणजेच मसाला ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला पहिले पैसे पेड करावे लागतील आणि मग हा तुम्हाला होम डिलिव्हरी मिळणार आहे. आणि हे आपलं मॅरिनेशन चिकन याच्यामध्ये ॲड करतोय आता आपण. तर बघू शकता आपलं चिकन पूर्णपणे शिजून झालेलं आहे. माऊली स्पेशल मसाला वापरून आपलं चिकन तयार झालेलं आहे. ॲड केले आपण कोथिंबीर. चुलीवरचं चिकन तयार झालेलं आहे, बघू शकता. बनवणार आता आपण बाजरीची भाकरी बनवणार आहे. चुलीवरचं चिकन तयार झालेलं आहे. आपण तयार केलेलं आहे चुलीवरचं चिकन, भाकरी, राईस, कांदा, लिंबू. हे सर्व आपण चिकन जे तयार केलेलं आहे हे आपण माऊली मसाला वापरून तयार केलेलं आहे.